राष्ट्रवादीचे आमचे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, सिडकोचे माजी संचालक, त्याचप्रमाणे navi mumbai शहर जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय नामदेव भगत साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि मी खास करून त्यांना आज वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा द्यायला आलो. संघटनेमध्ये अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं आहे, उत्तम संघटक म्हणून काम केलेलं आहे आणि navi mumbai शहरामध्ये राष्ट्रवादीची धुरा यशस्वीरित्या ते पार पाडतायत. मी आई एकविरेच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि येणाऱ्या काळामध्ये राजकीय यश navi mumbai शहरामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसला मिळो हीच शुभेच्छा देतो. कायम त्यांच्यातला कार्यकर्ता, वयाने ते माझ्यापेक्षा, माझ्या वडिलांबरोबर त्यांनी काम केलेलं आहे, वयाने ते मोठे असले तरी त्यांच्यातला कार्यकर्ता आजही जिवंत आहे. त्याच उत्साहाने पक्षांनी दिलेली प्रत्येक जबाबदारी ते पेलत असतात, यशस्वीरित्या ते पार पाडत असतात. म्हणून आज वाढदिवसाच्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. पक्ष नक्कीच त्यांनी जे काही काम अनेक वर्ष समाजकारणाचं, राजकारणाचं ते करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्याकडे त्याचा संपूर्ण आढावा आहे आणि त्यांना लवकरच न्याय पक्ष देईल हा विश्वास देखील मला आहे.